मुदखेड तालुक्यातील निवघा येथील कैलासवासी नरबाजी पवार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं नॅशनल स्कूल स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला असून यावेळी सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर ग्रामीण भागामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाची सुविधा उपलब्ध झाल्यानं निवघा नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
कैलासवासी नरबाजी पवार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामभूषण वितरण सोहळा तसेच वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. उद्घाटन दिलीप बनसोडे, शिक्षण अधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद नांदेड यांच्या हस्ते करण्यात आले. सेवानिवृत्त वनपरिक्षेत्र अधिकारी कामाजी पवार अध्यक्षस्थानी उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष केदासे, स्वागत अध्यक्ष आनंदा पवार, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संजय शिपरकर, माध्यम समूहाचे प्रतिनिधी संजय कोलते, राहुल आठवले, अमोल टेकले, नरसिंग आठवले, माजी सरपंच श्रीनिवास महादवाड, चंद्रशेखर कांबळे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून चिमुकल्यांनी स्वागत गीत सादर केले. नॅशनल स्कूलच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेतील विजेत्यांना ट्रॉफी आणि सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. या वर्षीपासून कैलासवासी नरबाजी पवार सेवाभावी संस्थेच्या वतीने गावातील सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कैलासवासी धोंडीबा केरबा अटकलवार, कैलासवासी नागोराव लक्ष्मण पवार, शेख पाशा, समाजसेवक मारुती रामजी गंगातिरे या चार व्यक्तींना पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष संदीप शिवाजी पवार यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमातून स्नेहसंमेलन सोहळा तसेच गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा गौरव करण्यासाठी ग्रामभूषण पुरस्कार संकल्पना राबविली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष संदीप पवार, सचिव वर्षा मिरासे, सहसचिव संकेत पवार यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.